धनंजय मुंडेंवर बोलणं म्हणजे वर्ष वाया घालवणं. त्यांनी मजा करा, राजकारण करा, पण मराठ्यांच्या वाट्याला गेल्यास मात्र सुट्टी नाही, मनोज जरांगेंचा हल्लाबोल. धनंजय मुंडे यांच्यावर बोलणं म्हणजे वर्ष वाया जाणं आहे. ते बोलायच्या कामाचे नाही. त्यांनी तिकडे मजा कर, राजकारण करा, पण मराठ्यांच्या वाट्याला गेल्यास मात्र सुट्टी नाही, असा इशारा देत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी टीका केलेली आहे. माजी मंत्री आणि राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते धनंजय मुंडे यांच्यावर टीका झाली आहे. अंबानी यांनी मराठ्यांना त्रास दिला आहे. त्यांची सून मराठ्यांना काहीतरी म्हणाली असं कळतंय. जर मराठ्यांना काही म्हणाले असेल तर मग जिओ नाही आणि काही नाही. दुसरी एक ती शर्मा आहे की कुणी आहे, तुम्ही पाहुणे आहात, अन्यथा तुम्ही मुंबईचे बेट मोकळे करेल. तुम्हाला सुरक्षित वाटत नसेल तर समुद्रात घरं बांधा. अंबानी यांना सांगावं, मुंबईचे गरीब मालक आहेत, इथे नाटक करायचं नाही. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत सुट्टी नाही, असा सज्जड दम मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस दिलेला आहे. आता मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र दौरा नाही. आम्ही आता खुश झालो आहोत. आम्ही आरक्षण मिळवलं आहे. जी आर निघाला म्हणजे ही लहान गोष्ट नाही. मी महाराष्ट्रातील गरीब मराठा लोकांना सांगतो की कुणी फार पुष्पगुच्छ, शाल असं आणून खर्च करू नका. आपण हार तुरे आणि शाल घेऊ नये. आपला जो वायफळ खर्च होतोय त्यातून गरिबांना मदत करू. हवं तर मला घरातील कुंकू आणून लावलं तरी चालेल, असा सल्ला मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे.
त्याच्यावर बोलणं म्हणजे दीड एक वर्ष वाया जाणं कामाला माणूस गळू असं हे होतो, त्यामुळे त्याच्यावर बोलणं नको, ते बोलायचं कामाचं नाही. हां, ते ते
पण हे आडनाव न लावण्याचे म्हणजे याला जबाबदार कोण आहे त्या घटनेला? कारण की.
त्यानेच सांगितलं ना कोणी, त्यानेच सांगितलं. नाही, आम्हाला देणं घेणं नाही. आड आला ना मग सुट्टी नाही. तू तुपलं तिकडं ते राजकारण कर, मजा कर, मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही.
Bureau report, S B N Marathi, Jalna.